नमस्कार, मी आशा माळी. आपण पाहता the Discovery News. The Discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया अशा काही ठळक घडामोडी. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सामाजिक न्याय विभाग कल्याण डोंबिवली जिल्ह्याच्या वतीने महाड येथे आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी मनुस्मृती दहन करत असताना त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो फाडून टाकला. या संदर्भात आंबेडकरी समाजाच्या भावना दुखवल्या गेल्या. त्यानिमित्त आज दिनांक तीस जून रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सामाजिक न्याय विभागाचे जिल्हाध्यक्ष दीपकभाऊ वानखडे यांच्या नेतृत्वाखाली महात्मा फुले पोलीस स्टेशन येथे डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्यावर अट्रॉसिटी एक नुसार व देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात आला. यासाठी महात्मा फुले पोलीस स्टेशन वरिष्ठ पोलीस निरीक्षक शैलेश साळवी, सहाय्यक पोलीस आयुक्त कल्याणजी घेटे यांना शिष्टमंडळासोबत निवेदन देण्यात आले. या शिष्टमंडळासोबत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश सरचिटणीस सुभाषजी गायकवाड, सामाजिक न्याय विभागाचे प्रदेश उपाध्यक्ष समीर वानखडे, सामाजिक न्याय विभागाचे प्रदेश सरचिटणीस महेंद्रदादा शिरसाट, महिला जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट रश्मिताई कोलते, जिल्हा उपाध्यक्ष मंदाताई सोनवणे, वार्ड अध्यक्ष कविताताई बोर्दे, सचिन कसबे, इतर सामाजिक न्याय विभागाचे अधिकारी उपस्थित होते. The bureau report, Discovery T V News. तर या होत्या डिस्कवरी न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.